साहेब आपण आज नांदेड मध्ये मोठ्या बैठकीचं आयोजन केलंय काय कोण कोण आलेले आणि काय नाही आमचे सगळेच प्रमुख आलेले आहेत आणि माननीय चेनी खालाजी आहेत आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत आणि बैठकीचं आयोजन आहे नियोजन पुढचं विधानसभेचं आपण जर बघितलं तर आशिषवास जवान प्रवेश केला आहे कुणी आशिषबा आज आपण पहिल्यांदा नांदेड मध्ये येत आहे येत्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला कसे सांगू नाही नाही आपण तर पाहिलं लोकसभेमध्ये लोकांनी यश दिलं शेवटी लोकांना आवडलं नाही अशोकरावांचं काँग्रेस सोडून जाणं हे लोकांना आवडलं नाही हे लक्षात आलं आपल्या सगळ्यांचं काल सर उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर नारळ करण्यात आले दाख्यावर तोडफोड करण्यात कार्यकर्त्यांना टार्गेट केलं जातं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्या टार्गेट करावा अशी जर करा। खरं म्हणजे नेत्यांना किंवा अशी परिस्थिती नाही आहे महायुतीचे आता हाल होत आहेत अशी अवस्था आहे त्यांना लोक आता प्रतिसाद देत नाही ही अवस्था आहे कदाचित आता त्याच्यातून काही मार्ग शोधण्याचा प्रयत्न ते करतील आढावा आढावा मध्ये पुन्हा शहरामध्ये होल्डिंग लावण्यात आलेलं आहे पालकमंत्री माजी मंत्री जे निती सावंत आहेत यांचा फोटो नाही आणि तिथे फोटो नाही अजून शहरात फिरलो नाही मी सगळं अजून ना आम्ही जागेवर गेलेलो नाही संख्येवर गेलेलो नाही पहिली बैठक आमची परवा झाली आता आणखी डिटेलमध्ये जाऊ आम्ही लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला जास्त खात विधानसभेला मला काँग्रेस तर राहणारच चांगलं पण महाविकास आघाडी मोठं यश मिळत कदाचित एकशे ऐंशी जागेपर्यंत आम्ही जाऊ पोहोचलो नाही ठीक आहे या बाबतीत आम्ही कोणतीही चर्चा करत नाही आता त्या बारकाव्यामध्ये आम्ही नाही